uddhav thackeray Shiv Sena गटाचे आमदार वैभव नाईक यांनी कणकवलीत तहसील कार्यालय येथे मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी आमदार वैभव नाईक यांनी महायुतीचे उमेदवार यांच्यावरती आरोप करत ते दोन वेळा विजय होऊन देखील मतदारसंघात आले नाहीत. मोठ्या प्रमाणात या निवडणुकीत पैशाचा वापर झाला असा आरोप देखील आमदार वैभव नाईक यांनी केलाय.
nitesh rane यांनी सांगितल्याप्रमाणे की या निवडणुकीची प्रचाराची सुरुवात त्यांनी सांगितले होते की लोक आम्हाला शोधत येतील म्हणून, एवढे आम्ही मतदारांचे चोचले लोकसभा निवडणुकीत पोहोचवले आहेत आणि विधा या निवडणुकीमध्ये सुद्धा तेच चोचले पुरू अशी त्यांनी खरं तर जाहीर वाच्यता केली होती. आणि त्यामुळे आज ज्या पद्धतीने गेल्या दोन चार दिवसामध्ये व्हिडिओ असून देत मतदारांना ज्याप्रमाणे आमिष दाखवत असतील ते खरं तर त्यांनी काम न केल्याचं द्योतक आहे, त्यांनी काम न केल्याची त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळे लोकांना आमिष देऊन लोकांना पाकिटं वाटून मतदान विकत घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत.